तर नमस्कार मित्रांनो, काळ काम मजूरचा भाग एक आपण त्या ठिकाणी व्हिडिओ बनवला होता आणि आशा करतो की तुम्ही तो व्हिडिओ बघितला असेल. आपला हा व्हिडिओ 2 आहे. काळ काम मजूरच्या टॉपिकमध्ये काही थोडे वेगळ्या प्रकारचे उदाहरणं असतात, तर आपला हा भाग 2 आहे, तो पण शेवटपर्यंत नक्कीच बघा. तर बघा आपल्याला काय करायचं आहे, या ठिकाणी जे उदाहरणं दिलेत बघा भाग 2 मध्ये, तर उदाहरणं काय बघा, एक काम 30 मुले 40 दिवसात पूर्ण करतात. एक काम 30 मुले किती दिवसात पूर्ण करतात? 40 दिवसात. जर 6 मुले 4 पुरुषांनी एवढं काम करत असतील तर तेच काम 80 पुरुष किती दिवसात करतील? तर हे उदाहरण कसे सॉल्व्ह करायचे बघा. तर इथं काय करायचं, 30 आणि 40चा गुणाकार करायचा. 30 गुणिला काय घेतला या ठिकाणी 40, बरोबर. इथं 80 आहे ना, तर 80ला गुणाकार करायचा, हे गुणोत्तर घ्यायचं 6 4, 6 छेद काय घ्यायचं 4. काय केलं बघा, लक्षात ठेवा, 30 गुणिला काय केला 40 केला, 30 गुणिला 40 बरोबर 80 गुणिला काय घेतलं 6 छेद 4 घेतला. बस याला सॉल्व्ह करायचं आपल्याला. तर बघा इथं 4 1 4, 4 दुने 8 घेतला 0, 30 गुणिला 40 बरोबर 20 गुणिला 6 किती आला 120. आता 120 इकडे भागाकारात जाणार किंवा डायरेक्ट असं जरी केलं 40 1 40, 40 त्रिक 120, 3 1 3, 3 10 30. तर उत्तर काय आलं तुमचं 10 दिवस. बघा एवढं सोपं आहे. पुढचं उदाहरण सेम तशाच पद्धतीने सॉल्व्ह करणार आपण. तर बघा 18 पुरुष किती दिवसामध्ये काम करतायत, 18 पुरुष 24 दिवसात काम करतायत. तर इथं काय घेतलं 18 गुणिला काय घेतला 24 घेतला. ह्याच किमती तुम्ही खाली पण लिहू शकतात. आता इथं किती मुलं घेतले 36 मुले, तर 36 गुणिला इथं काय करणार 8 छेद 12, 8 छेद 12 सॉल्व करा, 12 1 12, 12 त्रिक 36 बरोबर, 3 1 3, 3 8 1 24, 8 8 काय झाला कॅन्सल. तर उत्तर काय आलं या ठिकाणी 18, म्हणजे आपलं उत्तर काय या ठिकाणी 18. बघा पुढचा प्रश्न पण सेम सॉल्व करणार होता आपण. 12 मुले 18 दिवसात काम करतायत, तर इथं काय घेतलं 12 गुणिला काय घेतला 18, भागाकारात काय घेतलं 18 पुरुष आहे, तर इथं गुणोत्तर काय आलं आपलं 3 2, म्हणजे 3 छेद काय आला 2, तर 18 18 काय झाला कॅन्सल, हा वर जाताना काय होणार व्यस्त, तर 12 गुणिला 2 छेद काय आला 3, 3 1 3, 3 चौक 12, 4 दोन्ही किती आला 8. तर उत्तर काय आलं तुमचं या ठिकाणी 8 दिवस. तर एवढं सोप्या पद्धतीने तुम्हाला या ठिकाणी सॉल्व्ह करायचं आहे. आता हे उदाहरण तुमच्यासाठी होमवर्कला आहे. होमवर्कला याची जी पद्धत आहे ही थोडी वेगळी आहे सॉल्व्ह करण्याची. तर ज्या विद्यार्थी मित्रांना याचं उत्तर येत असेल त्यांनी मला कमेंट बॉक्समध्ये कळवा की सर याचं उत्तर काय आहे. नाही आलं तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याचं एक्सप्लेनेशन त्या ठिकाणी सांगेल. Thank you so much.